अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 नोव्हेंबर 2024 रोजी आहे देवउठनी एकादशी, कार्तिकी एकादशी, जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखत असतो. तर देवउठनी एकादशी म्हणजे जेव्हा आषाढी एकादशी असते तेव्हापासून भगवान श्रीहरी विष्णू निद्रा अवस्थेमध्ये जातात. तर देवउठनी एकादशी म्हणजेच येणारी, म्हणजेच आता उद्याच्या एकादशीतील देव निद्रा अवस्थेमधून जागे होत असतात. तर त्यामुळे या एकादशीच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. ही एकादशी खूप खूप महत्त्वाची आहे. तुम्ही भलेही दर महिन्याची एकादशी तिथी करत नसाल, उपवास करत नसाल, व्रत करत नसाल, पण जितके महत्त्व आषाढी एकादशीला आहे तितकेच महत्त्व या ज्या प्रबोधिनी एकादशी येणार आहे उद्या, त्या एकादशीला आहे. तर त्यामुळे ही कार्तिक एकादशी, देव उठणी एकादशी आपल्याला कशी साजरी करायची आहे, यासोबतच या दिवशी कुठल्या नियमांचे पालन करायचे आहे, घरातील महिलांनी काही कामं करायचे आहेत, काय चुका टाळायच्या आहेत, महिला पुरुष हे सर्वांनाच लागू होतं. यासोबतच या दिवशी कुठली सेवा करायची याबद्दलची सविस्तर माहिती, एकादशीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. 12 नोव्हेंबरला मंगळवारी देव उठणी एकादशी आहे, जिला आपण प्रबोधिनी एकादशी किंवा कार्तिक एकादशी या नावाने ओळखत असतो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू निद्रा अवस्थेमधून जागे होतात. त्यामुळे हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळे बघा या एकादशीच्या नंतर सगळे शुभ विवाह किंवा शुभ गोष्टी ज्या आहेत ना, शुभ कार्य ते आपण आपल्या घरामध्ये करायला सुरुवात करतो. आणि कार्तिक एकादशी झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून 3 ते 4 दिवस तुळशीच्या विवाहाचा कार्यक्रम जो आहे तर तो आपण करत असतो. तुळशी विवाह सुद्धा बघा प्रत्येकानेच करायचा असतो. याबद्दलचा सुद्धा सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्कीच जाऊन पाहू शकता. आता बघा ही जी एकादशी आहे त्याबद्दलची माहिती तुम्ही नक्की जाणून घ्या. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, वाया न जाऊ देता आपल्याला या दिवशी बघा हा दिवस जो आहे तो व्यवस्थित साजरा करायचा आहे. या दिवशी चातुर्मासाची सांगता होत असते. आषाढ एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते. आणि बघा बरेचसे लोक बघा हे जे 4 महिने असतात ना ते अतिशय व्रत वैकल्य पारायण करत असतात. तर त्याची सांगता या चातुर्मासाच्या शेवटी म्हणजे चातुर्मास आता संपतो आणि या दिवशी सांगता केली जाते बरेचसे पारायणांची. तर बघा गोपद्म व्रत जे आहे तर त्याचं उद्यापन कधी करायचं, तर बघा 12 नोव्हेंबरला बघा एकादशीच्या दिवशी तुम्ही गोपद्म व्रताचं उद्यापन करू शकता. किंवा बघा ज्यांनी आषाढी एकादशीला सुरुवात केली होती ते या प्रबोधिनी एकादशीला म्हणजे देवउठणी एकादशीला म्हणजेच 12 नोव्हेंबरला तुम्ही उद्यापन करू शकता. ज्यांनी बघा आषाढी पौर्णिमेला व्रत सुरू केलं होतं त्यांनी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तर बघा या बघा एकादशीला जर तुम्हाला जमलं तर उपवास जो आहे तर तुम्हाला नक्की करायचा आहे. तुम्ही बघा आपल्या शरीराला झेपवत असेल तर नक्की तुम्ही या दिवशी उपवास करा. या एकादशीचा एक उपवास केल्यामुळे संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या काही एकादशी येतात त्या सर्व एकादशीचे उपवास केल्याचे पुण्य आपल्याला मिळतं. आणि तुम्हाला उपवास नाही जमत आहे तर मग तुम्ही सेवा केला तरी सुद्धा चालतील. बघा फक्त उपवास जर करू शकत नसाल तर मग सेवा करायची नाहीत असं नाही. बघा तुम्हाला जर उपवास जमत नाही ना तर तुम्ही सेवा नक्की करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेवा देखील सांगणार आहे. त्याचबरोबर बघा या दिवशी महत्त्वाचा भाग म्हणजेच या एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूच्या कोणत्याही अवताराची तुम्ही सेवा करू शकतात. तुम्ही बाळकृष्णाची सेवा करू शकतात, प्रभू श्री रामाची सेवा करू शकतात, विठ्ठल भगवानांची तुम्ही सेवा करू शकतात. त्यानंतर बघा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू शकतात, आपल्या स्वामींची सेवा तुम्ही करू शकता. कोणत्याही विष्णूंच्या अवताराची कोणत्याही दिवशी तुम्ही बघा पूजा अर्चा करू शकता. तर या एकादशीच्या दिवशी सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा कुठल्याही सणावाराच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं असतं. सकाळी लवकर उठा, त्यानंतर उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, रांगोळी काढायची आहे. आपली आंघोळ झाल्यानंतर बघा तुम्हाला उंबरठ्याला देवांची आंघोळ, देवपूजा या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये देव भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा बघा जसं मी सांगितलं की बाळकृष्ण किंवा विठ्ठल भगवान यांची मूर्ती, फोटो किंवा स्वामी महाराजांचा मूर्ती, फोटो काही असेल तर बघा तुम्हाला स्वच्छ पुसायचं आहे. मूर्ती असेल तर मग तुम्हाला स्वच्छ तिचा अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करायचा, दुधाने अभिषेक करायचा आणि पुन्हा पाण्याने असा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि बघा जर तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करत असाल तर मग तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ते बघा त्या त्या देवांचे मंत्र म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरती जर अभिषेक करत असाल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला बघा सूर्याला अर्घ्य देखील द्यायचा आहे. बघा कुठल्याही शुभ दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य दिल्याने बघा सूर्यदेवता जी आहे ना तर ते आपल्या जीवनामधील अंधार दूर करत असतात. रोज जरी बघा आपण सूर्याला अर्घ्य दिलं तरी सुद्धा बघा तुम्हाला हे खूप फायदेशीर आहे. बघा तुम्हाला जर रोज नाही जमत तर मग तुम्ही बघा अशा ठराविक एक दिवशी आहे ना तुम्ही नक्की सूर्याला अर्घ्य देत चला. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला देवाचा अभिषेक करून त्यांना बघा तुम्हाला फूल, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे, अगदी दूध साखरेचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचे आहे की बघा पिवळे फुलं जे आहेत तर ते शक्यतो तुम्ही अर्पण करा, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग जो आहे तो अतिशय प्रिय आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्ही कुठल्या अवताराची पूजा जरी करत असाल तर तुम्ही शक्यतो त्यांना पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत ना तर ती अर्पण करा. या दिवशी आहे ना तुम्हाला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला बघा तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, बताशांचा नैवेद्य दाखवू शकता. या सर्व गोष्टी तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. हे असं केल्याने ना आपल्याला देखील बघा खूप प्रसन्न वाटतं. जर तुम्हाला जमत असेल ना तर उपवास जो आहे तर तुम्ही नक्की करा. बघा आता हे सांगितलं की मी तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा खूप सोप्या गोष्टी आहेत ना आणि अगदी प्रत्येकाला समजतील अशा भाषेमध्ये मी सांगितलेलं आहे. फार काही वेगळी गोष्ट मी सांगितलेली नाही. बघा हे सर्व सांगितलं की बघा एकादशीचे व्रत तुम्हाला कसं करायचं, सकाळी उठल्यापासून आपल्याला काय करायचं आहे. बघा आता या एकादशीच्या दिवशी तुम्ही समजा बघा व्रत नाही करत आहे, उपवास नाही करत, सेवा नाही करत, बघा तुमच्याकडून काही चुका ज्या आहेत ना त्यासुद्धा व्हायला नको. कारण चातुर्मासामध्ये भगवान श्री विष्णू निद्रेमधून जागे झाल्यानंतर जे भक्त जे आहेत ते त्यांचे अगदी मनोभावे स्वागत करत असतात, एकादशीचे व्रत करत असतात. भगवान विष्णूंना बघा विठ्ठलांना एकादशीचे व्रत समर्पित आहे. आणि जे व्रत करत नाहीत बघा, जे पूजा करत नाहीत त्यांनी कमीत कमी काही चुका ज्या आहेत ना तर त्या टाळायच्या आहेत. या दिवशी बघा जर तुम्ही काही नियमांचे पालन केले, तुम्ही काही चुका नाही केल्या तर बघा त्याचं पाप जे आहे ना तर ते आपल्याला लागणार नाही. त्यानंतर मग मृत्यूनंतर सुद्धा बघा आपल्याला त्याचे जे काही मृत्यूनंतर बघा यमराजाची जे आपल्याला कठोर शिक्षा वगैरे देतात त्या शिक्षा ज्या आहेत ना तर त्या आपल्याला भोगावे लागत नाही. म्हणून या दिवशी बघा काही चुका ज्या आहेत ना तर त्या आपल्याला करायच्या नाही. तर यातली सगळ्यात पहिली चूक म्हणजे बघा या दिवशी एकादशीची कुठलीही एकादशी असू दे बघा, छोटी असो मोठी असो, एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने जी आहेत तर ती अजिबात तोडायची नाही आहेत. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना बघा ती आपण अर्पण करत असतो. आणि तुळशी जी आहे ती बघा आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहे. हे मी तुम्हाला वारंवार आजच्या या व्हिडिओमधून सांगितलेलंच आहे. आणि तुम्हाला जर तोडायला नाहीच जमलं तर मग तुम्ही ती विकत देखील आणू शकता. पण एकादशीच्या दिवशी आहे ना तुळशीपत्र जे आहे तर अजिबात तोडायचं नाही. कारण बघा एकादशीच्या दिवशी तुम्ही जर तुळशी जी आहे ना तर ते तुळशीचं रोप लावू शकतात, पण बघा पानं वगैरे जे आहेत ना ते आपल्याला तोडायचे नाहीत आणि तुळशीला स्पर्श देखील करायचा नसतो. तुमचा प्रश्न येईल की आता रोप लावत असतो तेव्हा स्पर्श होतो, पण बघा रोप लावणं आणि लावलेलं रोपाचे पान तोडणं हे वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे ना तुळशीची पानं आहे ना तुम्ही अजिबात तोडू नका. तुम्हाला रोप लावायचं असेल तर तुम्ही तुळशीचं रोप लावू शकता. पण बघा असं असं देखील म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळशीचं रोप लावलं तर ते व्यवस्थित जगतं आणि म्हणून तुम्ही एकादशीच्या दिवशी तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही रोप लावू शकता. त्यानंतर बघा संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. सकाळी तुळशी मातेला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती धूप दीप लावायची आहे. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्हाला सात्विक जेवण जेवायचं आहे, सात्विक अन्न ग्रहण करायचे. या दिवशी बघा 90% लोक जे आहेत ना कांदा लसूण खात नाहीत, पण बघा कमीत कमी ठीक आहे कांदा लसूण बघा बऱ्याच जणांकडून पाळलं जात नाही, पण मग बघा मांसाहार, अंडी, मांस किंवा बघा मद्य वगैरे या अशा गोष्टींचं सेवन जे आहे ना तर ते तुम्हाला अजिबात करायचं नाही. जे लोक पाळत नाहीत ते म्हणतात की काही होत नाही, पण बघा याचे परिणाम जे आहेत ना तर ते त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये आहे ना त्यांना कुठे ना कुठे भोगावे लागत असतात.
त्यामुळे नक्की या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला भात खायचं नाही, तांदळाचे कुठलेही पदार्थ तुम्हाला या दिवशी खायचे नाही. हे खाणं अयोग्य मानले जातं, अशुभ मानले जातं. बघा, याचे आपल्या आयुष्यावरती वाईट परिणाम होत असतात. तुम्ही ऐकलं देखील असेल आणि आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही ऐकलंच असेल. त्याचबरोबर बघा, एकादशीचा जर तुमचा उपवास असेल आणि तो सोडताना सुद्धा तुम्हाला भात जो आहे तर तो चालत नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्ण शांतता या दिवशी शांततेचं वातावरण ठेवायचं आहे. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचं तुम्हाला अनादर करायचं नाही. घरामध्ये भांडण होणार नाही, कलह होणार नाही, एकमेकांचा द्वेष होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. घरामध्ये बघा, जर एखादं चुकून कुणी एखादं काय बोललं तर तुम्ही त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा, वादावाद तुम्ही करू नका. या सर्व गोष्टी आहे ना आपल्या घरातलं वातावरण कसं आनंदी ठेवता येईल हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा, आपल्या घरातील वातावरण आनंदी नसेल, चिडचिडेपणाचा असेल तर मग माता लक्ष्मी देखील आपल्यावरती क्रोधित होते आणि ती नाराज होते. त्यामुळे ती आपल्या घरामध्ये आहे ना वास करत नाही. त्यामुळे हा दिवस जो आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. सणावाराच्या दिवशी बघा आपल्या घरामध्ये नेहमीच वातावरण चांगलं राहिलं पाहिजे बघा. पण एखाद्या घरामध्ये बघा असं सगळं राहत नाही, पण प्रत्येकाचे स्वभाव जे आहेत ते भिन्न असतात. कधी कधी भांडण होतात, भांड्याला भांडं हे लागतच असतं. पण अशा ठराविक दिवशी जर आपण काळजी घेतली ना तर बघा आपल्या ज्या आयुष्यामध्ये ना हा खूप चांगल्या प्रकारे आपण हा जो सणवार आहे ना तो तो साजरा करू शकतो. त्याचबरोबर बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला लहान मुलं, वयस्कर हे जास्त दिवस हे जास्त वेळ झोपायचं नाही. बघा, जर आपल्यासारखे ठणठणीत असतील हे लोकांनी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर दुपारीसुद्धा झोपायचं नाही. आजारी असतील, लहान मुलं असतील तर ठीक आहे. बघा, 4 ते 5 तास झोपायला ती आपल्याला पुरेशी असते. बघा, बऱ्याचशा स्त्रिया काय करतात की दुपारची कामं झाल्यानंतर आहे ना 2-3 तास झोपून टाकतात. पण हे करणं ना अतिशय चुकीचं. 5 ते 10 मिनिटं झोपणं हे वेगळी गोष्ट आहे, पण बघा आपण 2 ते 3 तास झोपणे ही गोष्ट फार चुकीची आहे. याचे वाईट परिणाम जे आहेत ना तर ते आपल्यालाच भोगावे लागतात. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट, गोपद्म व्रताचं उद्यापन आपल्याला या दिवशी करायचं असतं. तर ते उद्यापन पण बघा तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आपल्या चॅनलवरती गोपद्म व्रत कसे करावे, त्याचे उद्यापन कसे करावे याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. बघा, प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी म्हणजेच तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी जसं जमेल तसं गायीचे 33 पावलं तुम्ही जर काढत आले असतील तर तसेच पावलं तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी देखील काढायची आहेत. त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, दूध साखरेचा फळाचा नैवेद्य तुम्ही देव आणि जर तुम्हाला जमलं तर बघा एखाद्या स्त्रीला, सवाष्ण स्त्रियाला तुम्हाला बोलवायचं आहे आणि तिला काहीतरी गोडाधोडाचा खायला घालायचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी बघा जेवण सुद्धा दिलं जातं, पण बघा तुम्हाला जर जेवण जमत नसेल, नाही जमत तर मग तुम्ही जे आपलं ड्रायफ्रूटचं दूध वगैरे असतं ना ते देखील तुम्ही देऊ शकता. किंवा मग नाही जरी जमलं तुम्हाला बाकी काही करायला तर निदान तुम्ही खडी साखर किंवा साधी साखर जरी तुम्ही त्या महिलेला देऊ शकता. आणि त्या महिलेची बघा तुम्हाला जर जमत असेल तर तिची ओटीसुद्धा तुम्ही भरू शकता. आणि त्या ओटीमध्ये तुम्हाला 33 रुपये द्यायचे आहेत. 33 गोपद्माचं हे व्रत होतं, त्यामुळे त्याला 33 रुपये जे आहेत ना तर ते त्या सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये द्यायचे आहेत. आणि समजा तुम्हाला सवाष्ण स्त्री बोलवणं जमलंच नाही तर मग तुम्ही तुमच्या घरातल्या देवघरामध्ये हे 33 रुपये ठेवू शकता आणि नंतर ते तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकतात किंवा मग जवळपास एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ते 33 रुपये तुम्ही दानपेटीमध्ये दान करू शकता. अशा प्रकारे बघा गोपद्म व्रताचं तुम्हाला उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. खूप सोपं आहे, पण 33 रुपये तुम्ही एकतर सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये द्या किंवा मग तुम्ही दानपेटीमध्ये करा किंवा मग देवघरामध्ये देखील ठेवू शकता. दिवसभरामध्ये ते तुम्ही तसंच तिथे ठेवू शकता देवघरासमोर आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. तर बघा असं हे गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला सेवा देखील करायची आहेत. या दिवशी बघा तुम्ही पांडुरंगाची सेवा, बाळकृष्णाची सेवा करू शकता, प्रभू श्रीरामांची सेवा करू शकता किंवा स्वामी महाराजांची सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला वाटेल ते बघा, तुम्ही ज्या सेवा करत आहात ना त्या सर्व सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला विष्णू सहस्रनामावली म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूचे 1001 नावं घ्यायची आहेत आणि विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर बघा तुम्हाला पांडुरंगाचा जो मंत्र आहे श्रीवत्सधार्यम वक्षभुक्तमाला या मंत्राचा तुम्हाला आहे ना षडाक्षरम या मंत्राचा आहे ना तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला जितकं जास्त वेळा जमेल ना तितक्या वेळा तुम्हाला ह्या मंत्राचं जपन करायचं आहे. तर बघा हे अशा पद्धतीने ना तुम्ही आषाढी एकादशी उद्याच्या दिवशी साजरी करू शकतात. तुम्हाला बघा जर म्हणणं वगैरे शक्य नसेल तर मग तुम्ही यूट्यूबवरती मोबाईलवरती लावून सुद्धा तुमच्या घरामध्ये लावू शकता, जेणेकरून ते आपल्या कानावरती आहे ना आवाज जाईल. याच्यामुळे काय होतं की आपल्या घरातील वातावरण सकारात्मक राहण्यासाठी मदत होत असते. जितकी सेवा तुम्हाला जमेल ना तितकी सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. केलेली सेवा बघा कधीही वाया जात नाही आणि त्याचे अनंतपटीने पुण्य जे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. संतान सुखासाठी आहे ना तुम्हाला या दिवशी बाळकृष्णाची सेवा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्ही अभिषेक तुम्हाला करायचा आहे. बाळकृष्णाची बघा तुम्हाला जितकी जास्त सेवा जमेल ना तितकी जास्त सेवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी करू शकता. तर बघा आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.